नमस्कार, राम राम मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे pravinptikhe vlog. तुम्ही विचार करत असाल की आज आम्ही कुठे निघालो, तर आज चाललो आहे आम्ही चांदूर बाजार येथे. दहीहंडीचा कार्यक्रम आहे, ती दहीहंडीचा कार्यक्रम करायला आम्ही निघालेलो आहे. हे बघा माझ्यासोबत शुभम भाऊ आहे आमचे, हे आमचे दुसरे भाऊ. आज तिथे विशेष करून बच्चू भाऊ कडू यांच्या उपस्थितीत दहीहंडी आहे. ती दहीहंडी साजरी करायला आज आम्ही तिथे निघालेलो आहे. आज मस्त असा आभाळाचं वातावरण होतं. या आभाळाच्या वातावरणात आता आम्ही आमच्या गाडीने अमरावतीवरून चांदूर बाजार इथे जाणार आहोत. सगळी मजा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि माझी विनंती आहे की तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, खूप खूप प्रेम द्या, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा. सगळी दहीहंडी तुम्हाला मी या व्हिडिओवर दाखवणार आहे. नमस्कार, तर अशा तऱ्हेने आपण अमरावतीला पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता की इथे एका हॉटेलवर आता आम्हाला जायचं आहे, हॉटेल राधे इन. इथे आमची अक्षदा सावंत नावाची जी आज कार्यक्रमाची चीफ गेस्ट आहे माझ्यासोबत, ती इथे थांबली आहे. तिला इथून आपल्याला पिकअप करायचं आहे आणि चांदूर बाजारला जायचं आहे. वातावरण थोडं मोकळं आहे, आभाळाचं वातावरण बघू शकता तुम्ही. तिथे आमची गाडी लागलेली आहे. आता हॉटेलमध्ये जाऊन आम्ही त्या मॅडमला भेटणार, थोडा रेस्ट घेणार, फ्रेश होणार आणि नंतर इथून सरळ आपल्याला जायचं आहे चांदूर बाजार येथे. अक्षदा सावंत या गायिका आहे, त्यांचे गाणे सुद्धा आज आपल्याला ऐकायचे आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्र, तर आता अमरावतीवरून आपण चाललोय चांदूर बाजार येथे. तर आपल्यासोबत अक्षदा मॅडम आहे. तुम्ही यांना कॉमेडी एक्सप्रेस आणि 2x2 या शोमध्ये बघितलं असेल. आपले शुभम भाऊ पण आहे आणि आज आपल्याला कार्यक्रमाचा पूर्ण आनंद घ्यायचा आहे. तर चला जाऊ आपण सगळेजण मिळून चांदूर बाजार येथे.
भव्य दिव्य दहीहंडी महोत्सव 2024 मध्ये उपस्थित आहात. उपस्थित सर्व चांदूर बाजारकरांचं मी या ठिकाणी स्नेहपूर्वक स्वागत करते.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने थाटात केला या राडा.
जरा अजून जरा मजा करूया आणि हे जे काही ध्वज झेंडे इकडे आहेत ना, जरा सगळ्यांनी मिळून मागेपर्यंत उभे राहिलेले सर्व सगळ्यांनी मिळून धमाल करूया. सगळ्यांना माहिती असलेलं गाणं आहे. रेडी, let's go. दादा चालू करा. शिवतांडव गोविंद पथक.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हाय बैल जोडा.
कार्यक्रम आटोपला आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आम्ही आता चांदूर बाजारवरून निघालेलो आहे आणि आता पुन्हा अमरावती जात आहे. अमरावतीला आम्ही पुन्हा हॉटेलला जाईल. हॉटेलला गेल्यानंतर तिथून अक्षरा मॅडम मुंबईला निघणार आहेत आणि आम्ही आमच्या इकडे गावाकडे निघणार आहोत. तेव्हा कार्यक्रम खूप सुंदर झाला. तुम्ही कार्यक्रम बघितला असेल, अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. कार्यक्रम संपल्यानंतर आता आम्ही सगळे निघालेलो आहोत. आता नुकतंच आम्ही अमरावतीला पोहोचलेलो आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि हो, तुम्ही जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.